आपण पाहत आहात Action Maharashtra News.
लक्ष्मी तब्बल बावीस वर्षानंतर परतली घरी. कर्नाटक बेल्लारी जिल्ह्यातील लक्ष्मी घेण्यासाठी आलेल्या भावंडाच्या डोळ्यात आनंदाश्रू. कर्नाटक बेल्लारी जिल्ह्यातील लक्ष्मीला तीन मुलांची प्रसूतीनंतर मानसिक आजार जडला होता. या आजारामुळे लक्ष्मी घरातून निघून जात असे. मात्र लक्ष्मीचे पती तिला शोधून घरी आणत. एके दिवशी ती गेली पण परत आलीच नाही. आईच्या मायेचे पारखे झालेल्या मुलांनी आशा सोडली होती. दरम्यान लक्ष्मी खडतर प्रवास करीत ऑक्टोबर दोन हजार सोळा मध्ये इंदापूरला पोहोचली. तिच्या हातात काठी, अक्राळविक्राळ रूप दिसले व त्यावर काठी उगारत असे. पोलिसांनी शिवाजीनगर न्यायालयाच्या आदेशाने येरवडा प्रादेशिक मनोरुग्णालयात दाखल केले. या ठिकाणी उपचार घेऊन ती बरी झाली. एक वर्षापूर्वी कर्जत येथील श्रद्धा फाउंडेशन व येरवडा मनोरुग्णालयाच्या अथक प्रयत्नाने लक्ष्मीला घरी पाठवता आले. लक्ष्मीला घेऊन जाण्यासाठी तिची दोन मुली व एक मुलगा कर्जत येथील श्रद्धा फाउंडेशन संस्थेत आले होते. मुलांना आईला भेटल्याने त्यांच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. आई थकलेली व्हीलचेअरवर आली तरीसुद्धा मुलांसाठी आई ती आईच असते. आई घरी नसली तरी मुले आईची साडीची पूजा करीत होते. मुलगी परिचारिका झाली असून मुलगा स्वतःची पिकअप वाहन चालवत आहे. वडिलांचे काही वर्षापूर्वी निधन झाले आहे. आता आई आल्यामुळे भावंडांना मोठा आधार मिळाला आहे.
चालतं.
सर, लक्ष्मीची व काय अ, गोष्ट आहे थोडक्यात?
लक्ष्मी ही बेल्लारीची होती आणि तिला एक मुलगा मुलगी झालं आणि तिला डिलिव्हरीनंतर सायकॅट्रिक आजार तिला जडलं. मग ती अधूनमधून घर सोडून जायची सात आठ दिवस, म्हणजे मिसिंग केस म्हणून राहायचं. मग पुन्हा तिचे मिस्टर घरी आणायचे, असं अनेकदा घडलेलं. पण नंतर एकदा ती निघून जे गेली मग ती आलीच नाही. मग त्यांनी बरेच प्रयत्न केले, त्यांना काय ती आढळून आली नाही. पण योगायोगाने ती <clears throat> patient बेल्लारीहून इंदापूरला आढळून आली पोलिसांना. मग त्यांनी तिच्या भाषेवरनं थोडं तिला त्यांना अडचण येत होतं. मग त्यांनी मेंटल हॉस्पिटल आपल्या येरवडामध्ये ॲडमिट केलं. <clears throat> Admit केल्यानंतर आपण बऱ्याच वेळा आपण प्रयत्न करायचो की तिला तिच्या घरच्यांसोबत युनियन व्हावं, फॅमिली युनियन व्हावं म्हणून. मग आपण श्रद्धा फाउंडेशन आपली जे एन जी ओ आहे, जे परप्रांतीय पेशंट आहेत, जिथं भाषेचं अडचण येते, आपल्या महाराष्ट्राच्या बाहेरचे जे पेशंट आहेत त्या पेशंटसाठी ते त्यांच्या कौटुंबिक त्याचं युनियन करण्याचा आपल्याला मदत करतात.
मग दोन तीन वेळा तसं झालेलं. सतरा अठरा मेमध्ये आपण अटेम्प्ट केलेला, <clears throat> पण ॲड्रेस काय ट्रेस झाला नाही. पण दरम्यान काय झालं, ती बेल्लारीची आहे म्हटल्यावर एन जी ओ जे आहे आपली श्रद्धा फाउंडेशन, त्यांचे लोक ॲम्ब्युलन्स घेऊन गेले होते. ॲम्ब्युलन्स घेऊन पूर्ण गावात त्या बेल्लारी शहरात फिरले. त्यांनी फिरून सगळ्यांना माहिती दिली की असा असा पेशंट आहे, तर ओळखता का म्हणून. <clears throat> Meanwhile त्यांना काय ट्रेस झालं नाही. पण तिचा जो मुलगा होता तो तिथं पिकअपचं सेवा आहे त्याची, म्हणजे वाहन आहे त्याला दोन तीन पिकअप.
Pickup van.
हां, तर त्याच्या त्याच्या लक्षात आलं किंवा त्याला समजलं <clears throat> की असं असं पेशंटविषयी ते सांगत होते. एक महिला आहे, बऱ्याच वर्षापासून ती बेल्लारीची आहे, पण तिकडं मेंटल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि ते घरच्यांसाठी शोधत आहेत म्हणून. मग तो सी सी टी व्हीद्वारे ते जे ॲम्ब्युलन्स आली होती ते ॲम्ब्युलन्स तो झूम करून त्याचा नंबर काढला त्या बेल्लारी शहरात. <clears throat> मग त्या नंबरवर संपर्क केला त्याने. ते नंबर होतं श्रद्धा फाउंडेशनचं, आपले जे कर्जत आहे रायगड जिल्ह्यात. मग त्या नंबरद्वारे त्यांनी कॉन्टॅक्ट करून मग ते मुलगा, तिची मुलगी, तिची मुलगी नर्स आहे, <clears throat> मग ते दोघं आले परवा सव्वीस सत्तावीस तारखेला कर्जतला. मग त्यांनी तिथं तिला घेऊन गेले. तर ह्या दरम्यान जे बावीस वर्ष झाले, <clears throat> बावीस वर्षाच्या कालावधीत त्यांनी त्या तिची आई असेल नसेल माहीत नाही म्हणून त्यांनी तिचे फोटो आणि तिची पूजा करायची, म्हणजे कधीतरी आपली आई आपल्याला मिळेल, एक विश्वास होता त्यांचा. मग त्यांनी फोटो म्हणजे नेहमी म्हणायचे म्हणे की माझी आई मिळेल कधी ना कधी. पण बावीस वर्षानंतर जेव्हा मुलाने आईला पाहिलं, ओळखलं, म्हणजे खूप म्हणजे आनंदित झाले. अशा प्रकारचे बरेच आपल्याकडे काही पेशंट्स आहेत. ह्यातसुद्धा सर्व समाजाने किंवा कुटुंबियांनी त्या रुग्णांनासुद्धा आपल्या सानिध्यात ठेवावं. ते पण मानव आहेत. मानवतावादी दृष्टिकोनातून आपण सगळ्या पेशंटना जे उपचार झाल्यानंतर आपल्या घरी ठेवायला काहीच हरकत नाही.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.